नमस्कार मैत्रिणींनो, कशा आहेत तुम्ही? तुम्ही तर सर्व चांगलेच आहेत आणि चांगलेच राहा अशी मी सदैव प्रार्थना करते. बघा, मिट्टूच्या पप्पांनी इकडे आणलेत लिंब. एक किलो असते ना साधारण. आपल्याला उपासाचं लोणचं बनवायचं आहे. मी त्याची स्पेशल रेसिपी टाकणार आहे, तुम्ही माझ्या व्हिडिओमध्ये बघा. बघा, एक किलो लिंब येतं. पहिले बघा मिरचीचं आणि लिंबाचं लोणचं केलं होतं, संपलं भरणीभर, एक भरणी संपली लोणच्याची. बघा आता स्वयंपाकमध्ये काय केलं आज मिट्टूच्या मम्मीने. मिट्टूला आणि कोकोला ठेवला भात. इकडं मी भात बनवला आहे. इकडं बनवली अशी आपण ही बटाट्याची सुकी भाजी. ही भाजी खूप सोप्या पद्धतीने बनवली, एकदम असं नुसतं कांदा आणि काळा मसाला घालून बटाटे उकडून नाही का, पण आपण कशी ह्याला भाजी बनवतो बटाटे वड्याला, त्याला तशी वडापावसाठी त्याच्यासाठी अशी भाजी बनते ही. त्याची पण मी रेसिपी टाकणार आहे. हे बघा, इकडं बनवलं गवारीची शेंगा. आमच्या राधाला कानाला आवडतात शेंगा. त्यांना देऊ आता आपण. तुमच्या आशीर्वादाने मला आणखी साड्या भरपूर आल्यात पिकोपल्ला. इकडं बनवल्यात पिल्लूनी पोळ्या. बघू शकतात आमची पिल्लू किती भारी पोळ्या बनवती. इकडं बनवलेली टमाटे चटणी. या तुम्ही जेवायला सगळेजण. चला आता आपण देऊ कोकोला भात. राधा सडायला तुम्हाला दाखवते मी नंतर किती सडायला आणखी ब्लाऊज आले तर. चला चल चल काना. राधा ये. हे बघा कशी बसली इकडं रुसून. ए काना इकडं बसले काना. हे चल, भात नाही खायचं, चल ये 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 राधा ये. आली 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 राधा, आली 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 ग माझी राधा, माझी जान आहे राधा, मेरा मेरी जान आहे राधा. ये कोणाला बाळ आलं का? खा भात खा, शेंगा खा. कृष्णा खा, दोघं पण खा. हा बघा, अरे सांडू नका, सांडू नाही बाबा. भांड पण करू नका. हो कशी तोंड करते भांडायला. बघा ते बघा ते बघा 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 नुसतं बघा तुम्ही. हा दोघं खा. माझे राधा काना खूप हुशार आहेत. आमचे व्हिडिओ आवडले तर लाईक शेअर सबस्क्राईब करा म्हणा.
कोकोला देऊ आपण भात आता. पोरं बसलेत मोबाईल बघत. कोको, कोकोला आमच्या भात खायचा. चल ये खाली ये, खा भात, भात खा. बघा कोकोचं बी चालू झालं. पोरं बसलेत सगळे मोबाईल बघत. आमचे व्हिडिओ आवडले तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. धन्यवाद.